भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनिती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे शकून इस्टेट, बिहाइंड बालाजी लॉन्स, वांजोळा रोड, भुसावळ.
की शिक्षा केली तरी आमचं काही म्हणणं नाही, परंतु आमचे विद्यार्थी हे घडले पाहिजे. खरं म्हणजे त्या काळची शिस्त ही आम्ही जर या ठिकाणी उभे राहिले तर अगदी सर्वच सर्व विद्यार्थी वर्गामध्ये घुसलेच पाहिजे अशा पद्धतीची शिस्त त्यावेळेस होती. पालकांचा देखील अनुरोध असायचा की शिक्षा केली तरी आमचं काही म्हणणं नाही, परंतु आमचे विद्यार्थी हे घडले पाहिजे. परंतु आता विचार प्रवाह बदललेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या पुढच्या वाटचालीसाठी आता मात्र आपल्याला ती जी संकल्पना आहे ती दिसणार नाही. परंतु शिस्तीसाठी आता वेगळ्या प्रकारचा अवलंब केला जातो आणि आपण पाहिलं असेल प्रार्थना सुद्धा ती परंपरा आजही शर्मा सर आम्ही कायम ठेवलेली आहे. खरं म्हणजे या विद्यार्थ्यांना शिकवताना आणि यांना बघताना ज्यावेळेस त्यांना गेटवर बघितलं, सर्वांनी चरण स्पर्श केल्यानंतर एक गदगद आनंद झाला की खरोखर हे विद्यार्थी आज एवढे मोठे झाले, कोणी चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत, चांगले चांगले कार्य करतायत आणि या विद्यार्थिनी सुद्धा म्हणजे मोठे झाल्यावर आजही ते आम्हाला आठवण करतात. श्री संत गाडगे महाराज हिंदी विद्यालय एवं ज्युनियर कॉलेज भुसावळ याला आपण विसरलेलो नाहीत, हे यातूनच एक संकेत मिळतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा मोठे झाल्यानंतर अशाच पद्धतीने गेट टुगेदर करा, अशाच पद्धतीने शिक्षकांना गुरुजनांना आठवण काढा आणि असेच कार्यक्रम राबवा, हेच या ठिकाणी सांगावंसं वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कडक विषय ओळख त्याची, कडक विषय ओळख त्याची.
भरारी झडपची त्याची, कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. छाती दोन एक रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनीती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे शकून estate, behind Balaji lawns, Wandola road, Bhusawal.
ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਜਿਹਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਅੱਜ।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.